3 कप चहाचं एक्झॅक्ट प्रमाण आणि अगदी 5 ते 7 मिनिटात हा चहा तयार होतो. तुम्ही बघू शकता चहाचा रंग जो आहे तो किती सुरेख आलेला आहे. बरेचदा आपण बाहेर किंवा टपरीवर चहा पितो ना, तर त्या चहाची टेस्ट कशी असते ना, तर एक्झॅक्ट तशी टेस्ट या चहाची येते. आणि बघा एक्झॅक्ट झालेला आहे आपला चहा. सध्या पावसाचे दिवस आहे त्याच्यामुळे सगळ्यांना असा कप भरूनच लागतो. सो झटपट होणारा हा फ्रेशली मस्त मसालेदार चहा तुम्ही नक्की ट्राय करा आणि छान गरमागरम चहाचा आस्वाद घ्या. नमस्कार, सुषमा Healthy Wealthy Recipes and Saladsमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण फ्रेश मसाला चहा बनवतो आहे. आणि आपण बघतो बरेच जण म्हणजे हॉटेलमध्ये चहा पिण्यापेक्षा कुठेतरी बाहेर टपरीवर चहा पिणं पसंत करतात आणि अगदीच तशा पद्धतीचा किंवा त्याहीपेक्षा चांगल्या चवीचा चहा आपण आज बनवणार आहोत. आणि काय आहे ना की आता पावसाळा सुरू झालेला आहे आणि जे चहाप्रेमी आहे त्यांना असा सकाळी सकाळी मस्त असा फ्रेश चहा मिळाला की त्यांच्या दिवसाची सुरुवात तर चांगली होतेच होते, पण सगळ्या दिवसभर ते अगदी फ्रेश फील करतात. आपण रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. तर आपण इथे 3 कप चहा बनवण्यासाठी 2 कप पाणी घेऊन घेऊया आणि हा दुसरा कप, त्याच कपाने 2 कप दूध घेऊन घेते आणि हे दुसरा कप. इथे मी गॅस ऑन केलेला आहे आणि आपण आता या दुधाला आणि पाण्याला उकळून घेऊ. आपलं चहाचं पाणी उकळते तोपर्यंत आपण एक फ्रेश मसाला तयार करून घेऊ. तर इथे बघू शकता तुम्ही, मी 1 इंची आल्याचा तुकडा घेतलेला, त्याला आपण पहिल्यांदा थोडंसं ठेचून घेऊ. आपल्याला खूप हे बारीक करायचं नाही, हे जस्ट थोडंसं ठेचून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर ही एकच वेलची घेतलेली आहे मी, त्याला थोडंसं फोडून घेते आणि ही वेलची पण याच्यामध्ये आपण टाकून घेऊ. आणि तुम्ही बघू शकता असे फक्त एवढं मी जायफळ घेतलेलं आहे, अगदी छोटंसं, ते पण आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. आणि आता या सगळ्याला आपल्याला ठेचून घ्यायचं आहे, आपल्याला खूप बारीक करायचं नाही आहे, फक्त ठेचायचं आहे हलकंसं. तुम्ही बघू शकता मी फक्त अशा पद्धतीने याला ठेचून घेतलेलं. म्हणजे प्रत्येक आपण जसा मसाला ॲड करतो ना तसा आपल्या चहाला स्वाद येतो. तुम्ही बघू शकता आपल्या दुधाला आणि पाण्याला अशी उकळी आलेली आहे. इथे मी गॅस जो आहे कमी करून दिलेला आणि आता आपण त्याच्यामध्ये हा तयार केलेला मसाला घालून घेऊया. थोडंसं फिरवून घेते मी, कारण चमच्याला लागलेलं त्याच्यामध्ये येऊन जाईल. सगळा मसाला जो आहे ना तो पूर्ण टाकायचा, कारण आपण एक्झॅक्ट तेवढ्याच कप चहासाठी तो घेतलेला आहे. मसाला टाकून झाला की लगेच साखर घालून घ्यायची. इथे साखरेचं प्रमाण जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, तुमच्या चवीनुसार घाला, पण मी एका कपाला 1.5 चम्मच साखर जे आहे ते सफिशियंट आहे आमच्यासाठी, त्या हिशोबाने घालते. हा 3 चम्मच, 4, 5 आणि 6. आणि लगेचच चहा पावडर पण घालून घ्यायचं. 1, 2, 3, 4 आणि 5. असं मी 5 चमचे चहा पावडर घालून घेतलेली. आपण याला मिक्स करून घेऊ आणि याला आपल्याला जास्त वेळ नाही, फक्त 5 ते 6 मिनिट फक्त उकळून घ्यायचं आहे. या गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियमवरती करून घेते. थोडंसं असं चहावरती यायला लागला की त्याच्यामध्ये चमच फिरवून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम जी आहे ती कमी करून घ्यायची. आता मी इथे गॅसची फ्लेम जी आहे ती अगदी स्लो केलेली आहे आणि आता आपण स्लोवरती या चहाला बॉईल करून घेऊ. इथे मी चहा पावडर, साखर हे सगळे माप जे आहे ते टीस्पूननी घेतलेले आहे आणि बघू शकता तुम्ही चहाचा रंग बघा किती छान आलेला आहे आणि अगदी 5 ते 7 मिनिटात हा चहा तयार होतो. आणि आपल्या इथे चहा तयार झालेला आहे. आपण छान गरमागरम आता सर्व करूया. तर तुम्ही ही चहाची रेसिपी नक्की ट्राय करा, तुमच्याकडे पण सगळ्यांना आवडेल अशा पद्धतीचा चहा. आणि आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.